तेलंगणाचे विधिमंडळ कामकाज मंत्री डी श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त कारखान्यावर शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा तेलंगणामधील शेतकऱ्यांना सर्वोपरी साखर करण्याचे गणपती यांचे आश्वासन शिरोळ प्रतिनिधी तेलंगणा राज्यामधील साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत आहे त्याकरिता शेतकऱ्यांना ऊस पिकाकडे ते वळण्यासाठी तेलंगणा राज्य सरकारच्या वतीने विशेष उपक्रम लावले जात आहेत त्याचाच एक भाग म्हणून तेलंगणाचे साखर आय टी आय इलेक्ट्रॉनिक्स आणि दहनवयन उद्योग आणि वाणिज्य आणि विधिमंडळ कामकाज मंत्री श्री डी श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली आमदार शास्त्रज्ञ अधिकारी आणि पंचायत शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा श्री दत्त कारखान्या आणि कारखाना परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता ऊस उत्पादन वाढी वाढीसाठीचा ऊस विकास योजनांची माहिती घेतल्यानंतर मंत्री डी श्रीधर बाबू यांनी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना कारखान्याच्या अब्बासो अधिकारी वर्गासोबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणामध्ये येण्याचे निमंत्रण दिले आहे यानंतर गणपतराव पाटील यांनी शेतकऱ्यांना सर्वपती सह सहकार्य करण्याचे आश्वासन दिले मंत्री डी श्रीधर बाबू यांच्यासोबत बोधनचे आमदार पी सुदर्शन रेड्डी माजी आमदार रवींद्र रेड्डी तेलंगणा सरकारचे माहिती तंत्रज्ञान इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन्स उद्योग आणि वाणिज्य विभागाचे विशेष मुख्य सचिव जयश रंजन निजामाबादचे जिल्हाधिकारी राजीव गांधी हनुमंतू साखर उपायुक्त छत छ, छ रेड्डी उद्योग संचालक साखर आयुक्त तेलंगणचे संचालक डॉक्टर जी मालसूर साखर उपायुक्त छ रेड्डी हैदराबादचे सहाय्यक साखर आयुक्त सोमागमी श्रीनिवास बोधनचे सहाय्यक साखर आयुक्त छ व्यंकटरवी यांच्यासह शेतकरी हा अभ्यास दौऱ्यात सहभाग झाले होते तेलंगणा राज्यातील उसाचे सरासरी एकरी उत्पादन तीस टनापर्यंत आहे तेथे प्रामुख्याने भात व तंबाखू पीक घेतले जाते त्यामुळे तिथे असलेल्या सात साखर कारखान्यांना उसाची कमतरता भासत असल्याचे सरासरी एकरी ऐंशी टनापेक्षा जास्त उत्पादन घे उसाचे यावे यासाठीचे तंत्रज्ञान चालून घेण्यासाठी हा अभ्यास दौरा होता प्रारंभी शेडशा येथील चेतन साधने शिर्टी येथील अशोक चौगले या एकरी शंभर टन ऊस उत्ताधन प्लॉटवर प्रत्यक्ष जाऊन माहिती घेण्यात आली तसेच शिरोळ घालवाडो खोटिकुल येथील शारपळ जमीन सुधारणा प्रकल्पास भेट देण्यात आली कारखान्याचे इंजिनिअरिंग को जनरेशन इथेनॉल ई टी पी कंपोस्ट खत प्रकल्पांना भेट देऊन माहिती घेऊन सर्व उपक्रमाचे विशेष कौतुक केले माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये जाऊन माती आणि पाणी आणि पान परीक्षण तसेच अमेरिकन बनावटीची फ्लोरोफिल मीटरने अन्नद्रव्याची उपलब्धता तपासून जमिनीसाठी व पानावर फवारण्यासाठी कोणते अन्नद्रव्य वापरावे याबाबत सखोल माहिती घेतली सेंद्रिय सेंद्रीय करवाढीसाठी राबवलेल्या सर्व उपक्रमांची माहिती घेऊन सुपर केन नर्सरी तंत्रद्वारे कमी पैशात ऊसाचे रोप कसे तयार करायचे याचेही तंत्रज्ञान आत्मसात केले मुख्य शेती अधिकारी शे श्रीशैल्य हेगाणा यांनी प्रोजेक्टद्वारे सर्वांना क्षारपट जमीन सुधारणा प्रकल्प व सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान याविषयी सखोल मार्गशन केले यानंतर मंत्र्यांनी गणपती पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकरी ऊस उत्पादन वाढीचा श्रीदत्त पॅटर्न आणि कारखाना परिसरात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाचे कौतुक केले आणि तेलंगणामध्ये येऊन शेतकऱ्यांना ऊस उत्पादन वाढीच्या तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना द्यावी असे आवाहन केले गणपतरा पाटील यांनीही तेलंगणामध्ये येऊन या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची तयारी दाखवली आणि संवाद ठेवून आगामी काळात काम करण्याची भूमिका स्पष्ट केली यावेळी मृदाशास्त्रज्ञ टी अंजहा ऊस पैदासकार राकेश कृषी अधिकारी व माती परीक्षक श्री लक्ष्मीकांत रेड्डी जिल्हा उद्यमविद्या अधिकारी भंडारी श्रीनिवास दत्त चेअरमन दवुनाथ पाटील कार्यकारी संचालक एम व्ही पाटील ऊस विकास अधिकारी ए एस पाटील अमर चोकले दीपा भंडारे सुनील पाटील संजय यादव विजयकुमार इंगळे संतोष दुधाळे दीपक कळेकर चीफ इंजिनियर मुल्लाने कीर्तिवदन मर्जे यांच्यासह कारखाना शेती खात्याचे उप कर्मचारी उपस्थित होते